महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोलाड मध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास सुरू. सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बलिदान मास सुरू. सकाळी सात वाजता अंबर सावंत मंदिर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे पूजन करून धर्मवीर बलिदान मासाला प्रारंभ झाला. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या दरम्यान बलिदान मास पाळण्यात येणार आहे. रोज सायंकाळी सात वाजता संभाजी सूर्योदय श्लोक, प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र म्हणून संभाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. धर्मवीर संभाजी महाराजांचे बलिदान समस्या हिंदू धर्मासाठी आहे याची जाणीव ठेवून प्रत्येक हिंदू व्यक्तीने धर्मवीर बलिदान मासाचे नित्य आचरण काटेकोरपणे करावे, असे आवाहन सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे करण्यात आले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
हृदयी अतितीव्र जाण संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले, धर्मांध देह त्यजुनी ध्वजरूप झाले. परमपूज्य गुरुवर्य श्री संभाजीराव घुडे भिडे गुरुजी या श्लोकाचा अर्थ सांगताना असं म्हणतात की ज्याप्रमाणे शरीरात प्राण नसेल तर ते निर्जीव समजले जाते, त्याचप्रमाणे राष्ट्रात धर्म नसणे हेही एक निर्जीव प्राणाचे प्रतीक आहे, निर्जीव प्राणाचं लक्षण आहे. हीच भावना छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या बलिदानातून प्रत्येक हिंदूंच्या मनात प्रज्वलित केलेली आहे. शंभूराजांनी आपल्या नऊ वर्षांच्या खडतर कारकिर्दीत, म्हणजे थोरले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झालं, त्यानंतर अवघे नऊ वर्ष छत्रपती संभाजी महाराजांना मिळाले. त्या नऊ वर्षामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी कशा प्रकारे स्वराज्य राखलं आणि कशा प्रकारे स्वराज्य वाढवलं आणि त्याचं रक्षण केलं, म्हणूनच आपण त्यांना स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणतो. त्या नऊ वर्षामध्ये त्या नऊ वर्षामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांसारख्या म्लेंछ शत्रूंचा तसेच सिद्धी, जंजिराचा सिद्धी, गोव्याचे पोर्तुगीज, मुंबईचे इंग्रज यांसारख्या परकीय शत्रूंचा नायनाट केला आणि शेवटी या शत्रूंशी लढत लढत त्यांनी देव, देश आणि धर्मासाठी आपले बलिदान दिले.